आज आपण बनवणार आहोत असे खमंग कुरकुरीत तांदळाचे पापड, जे फक्त खाणाऱ्यालाच नाही पाहणाऱ्यालाही भुरळ घालतील. घरच्या घरी अगदी सहजपणे बनवा हे पारंपरिक पण आजही तितकेच लोकप्रिय पापड. चला तर मग सुरुवात करूया या चविष्ट प्रवासाला. Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी राशनचा तांदूळ अर्धा किलो घेतलेला आहे, तो निवडून स्वच्छ करून घेतलेला आहे. तर बघू शकता इथे पांढरे शुभ्र राशनचे तांदूळ आहेत, हे जुने तांदूळ आहेत. तर पापड बनवायला जुन्याच तांदळाचा उपयोग करायचा आहे. पापड बनवण्यासाठी निवडून घेतलेले हे तांदूळ तीन दिवसासाठी भिजायला घालायचे आहेत. अर्धा किलो तांदूळ भिजत घालण्यासाठी तांदूळ बसेल इतकं मोठं भांडं घ्यायचं. तर इथे मी एक रिकामं पातेल घेतलेलं आहे, याच्यामध्ये आता निवडून घेतलेला तांदूळ टाकून घ्यायचा. तांदळामध्ये भरपूर पाणी ओतून हा तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा.
तांदूळ धुतल्यानंतर याच्यातलं पाणी निथळून घेऊया. इथे बघू शकता दोन पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेला आहे. तर हा तांदूळ आता भिजायला ठेवायचा आहे.
तांदूळ भिजण्यासाठी याच्यामध्ये भरपूर पाणी टाकून घ्यायचं.
सकाळचं तांदूळ भिजायला घातल्यानंतर संध्याकाळचं पाणी याच्यातलं बदलायचं आणि फ्रेश पाणी ओतून घ्यायचं. असं तीन दिवस तांदळाचे पाणी बदलत राहायचं आणि तांदूळ तीन दिवस भिजवून घेऊया. या तांदळावरती झाकण झाकून तीन दिवसासाठी हा तांदूळ भिजवून घ्यायचा.
पापड बनवण्यासाठी
तांदूळ भिजत घातला होता, तर दोन दिवस मी संध्याकाळचं पाणी बदलून तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आणि त्याच्यात परत फ्रेश पाणी टाकून घेतलेलं. तर आता आपण तीन दिवस झालेले आहे तांदूळ भिजवून. तर तांदळाचा आजचा तिसरा दिवस आहे, तर झाकण काढून बघूया. तर बघू शकता इथे तिसऱ्या दिवसाचा तांदूळ भिजून याच्यावरती फेस आलेला आहे. पूर्ण पाणी ओतून द्यायचा आणि तांदूळ परत दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. तांदळामधलं फेस आलेलं पाणी ओतून मी तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. या तांदळावरती आता झाकण झाकायचं आणि राहिलेलं पाणी नितळून घेऊया. तर इथे आपलं सर्व पाणी नितळून झालेलं आहे. पाणी नितळून घेतलेला तांदूळ स्वच्छ कोरड्या कापडावरती किंवा एखाद्या कॉटनच्या नॅपकिनवरती किंवा रुमालवरती तो तांदूळ पसरून घ्यायचा. इथे आपला तांदूळ पसरून झालेला आहे. तर हा तांदूळ सुकवायचा कसा याची तुम्हाला एक खास टिप्स सांगणार आहे. तर तांदूळ सुकवताना हा तांदूळ घरामध्येच सुकवून घ्यायचा. एकतर फॅन खाली अगदीच दहा मिनिटात सुकवून घ्यायचा किंवा नॅचरल हवेमध्येच घरातच सुकवून घ्यायचा. हा तांदूळ उन्हामध्ये अजिबात सुकवून घ्यायचा नाही, कारण उन्हामध्ये तांदूळ सुकवून घेतल्यानंतर पापड तुटू शकतात आणि त्याच्यातला ओलावा पूर्ण नष्ट होतो उन्हात सुकवल्यामुळे. याची काळजी घ्यायची आणि तांदूळ हा घरातच सुकवून घ्यायचा. तर आता आपण घरातच सुकवून घेऊया. तर बघू शकता इथे दहा ते पंधरा मिनिटात तांदूळ आपले सुकलेले आहेत.
तर पूर्णपणे ड्राय असे सुकवून घेतलेले नाहीत, तर थोडेसे ओलसर असे सुकवून घेतलेले आहेत. तर बघू शकता इथे या पद्धतीने सुकवून घ्यायचे. आता हे सर्व एकत्रित करून घ्यायचे आणि एखाद्या भांड्यात काढून घेऊया. सुकवून घेतलेले हे तांदूळ आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण बारीक करून घेऊया. तर बघू शकता इथे मिक्सरला फिरवून तांदूळ बारीक करून घेतलेला आहे. तर याचं अगदी व्यवस्थित असं पीठ बारीक करून घेतलेलं आहे. आता हे एखाद्या रिकाम्या भांड्यात काढून घ्यायचं. बघू शकता इथे सर्व तांदूळ आपला बारीक करून झालेला आहे. तर हा बारीक केलेला तांदूळ आता चाळून घेऊया. इथे आपलं सर्व तांदळाचं पीठ चाळून झालेलं आहे. हे बारीक करून चाळून घेतलेलं तांदळाचं पीठ एखाद्या मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेऊया. पातेल्यामध्ये तांदळाचं पीठ काढून घेतल्यानंतर हे पीठ बुडेल इतकं याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं. पाणी ओतून झाल्यानंतर हे पीठ एकजीव करून घ्यायचं. शक्यतो रात्रीच तांदूळ बारीक करून बारीक केलेलं पीठ रात्रीच भिजायला घालायचं, म्हणजे रात्रभर भिजून याचा सकाळपर्यंत छानपैकी चीक तयार होतो. तर आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. याच्यावरती झाकण झाकायचं आणि हे तांदळाचं पीठ रात्रभर चीक तयार होण्यासाठी असंच ठेवून द्यायचं. रात्रभर आपण तांदळाचा चीक भिजायला ठेवलेला होता, तो आता बघूया. तर झाकण काढून घ्यायचं. तर बघू शकता इथे तांदळाचा चीक या पातेल्याच्या तळाशी बसलेला आहे आणि वरती पाणी राहिलेलं आहे. तर हे पाणी राहिलेलं आता आपण निथळून घ्यायचं आहे. पाण्यासोबत तांदळाचा चीक यायला लागला का पाणी ओतायचं थांबायचं. तर आता आपण पाणी ओतून घेऊया. तर इथे आपलं पाणी निथळून झालेलं आहे. तर या पाण्यासोबत ओतताना तांदळाचा चीक ही जायला लागला का पाणी ओतायचं थांबायचं. तर आता आपण इथे थांबणार आहोत. तर बघू शकता इथे पाणी ओतून आपल्याला तांदळाचा चीक पांढरा शुभ्र असा तळाशी राहिलेला आहे. हा चीक आता एखाद्या चमच्याने किंवा एखाद्या पळीने पूर्ण हा चीक मिक्स करून घ्यायचा. तर बघू शकता खाली असा घट्ट राहतो. तर हा एकत्र करून घ्यायचा.
येथे बघू शकता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर याची कन्सिस्टन्सी बघा, अजिबात या चिकामध्ये गुठळ्या नाहीत, अगदी एकसारखा हा चीक पडला जातो. हा तयार झालेला चीक एखाद्या भांड्याने किंवा एखाद्या पातेल्याने हा चीक मोजून घ्यायचा. तर इथे मी एक लिटरचा हा मग आहे माझा, या मगाने मी आता मोजून घेणार आहे.
तांदळाचा चीक मोजल्यानंतर पाऊण लिटर इतका भरलेला आहे.
चीक शिजवण्यासाठी आपल्याला चीक बसेल आणि व्यवस्थित तो शिजला जाईल इतपत मोठं एक पातेलं घ्यायचं आहे. तर इथे मी रिकामं एक पातेलं घेतलेलं आहे. तर मी या मगाने चीक मोजून घेतला होता, तर सातशे पन्नास ग्रॅम इतका आपला चीक झालेला होता या मगाच्या मापाने, म्हणजेच पाऊण लिटर इतका. तर याच मगाने आपल्याला चिकाच्या सहा पट पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला टोटल साडेचार लिटर इतकं पाणी लागणार आहे. तर टाकून घेऊया. गॅस चालू करून पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. तर हे पाणी आता उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळण्या अगोदर याच्यामध्ये आपण टाकूया चवीनुसार मीठ आणि पापडखार. तर पापडखार ही खारट असतो आणि मीठ ही खारट असतं, त्याच्यामुळे दोन्हीचा विचार करून व्यवस्थित प्रमाण घेऊन पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर मीठ जास्त झालं किंवा पापडखार जास्त झाला तर पापड खारट लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे टाकताना थोडंसं कमी प्रमाणातच टाकायचं, जेणेकरून पापड वाळल्यानंतर ते खारट लागणार नाहीत. तर या पाण्यामध्ये इथे मी दोन चमचे मीठ घेतलेलं आहे, तर दोन चमचे मीठ टाकून घेऊया. अर्धा चमचा पापडखार घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा. झाकण झाकून या पाण्याला उकळी काढून घेऊया. तर बघू शकता इथे पाणी आपलं उकळलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये चीक ओतून घेऊया. चीक थोडा थोडा करून ओतून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये, जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत असा चीक फोडून घ्यायचा. याला सतत ढवळत राहायचं. तर बघू शकता इथे आपला चीक सर्व ओतून झालेला आहे. आता याला सतत हलवत राहायचं आणि चीक शिजवून घेऊया. चीक शिजायला पंधरा ते वीस मिनिटं लागतात. जेवढा चीक चांगला शिजवाल तेवढे पापड चांगले होतात आणि अजिबात तुटत नाहीत. तर एकसारखं ढवळत राहायचं आणि चीक व्यवस्थित शिजवून घेऊया. गॅस स्लो करून घ्यायचा आणि झाकण झाकून याच्यावरती हा चीक पाच मिनिटं शिजवून घेऊया. पाच मिनिटं झाल्यानंतर परत झाकण काढायचं, परत चीक मिक्स करून घ्यायचा, परत झाकण झाकायचा आणि परत पाच मिनिटं शिजवून घ्यायचा.
असं करत आता आपण वीस मिनिटं हा चीक शिजवून घेऊया व्यवस्थित. चीक शिजेपर्यंत आपण पापड घालण्याची तयारी करून घेऊया. तर येथे बघू शकता पापड वाळत घालण्यासाठी एका खाटवरती मी बाहेरच झाडाखाली अंगणामध्ये तयारी करून घेतलेली आहे. तर बघू शकता खाली एक प्लास्टिकचा कागद अंथरलेला आहे आणि त्याच्यावरून मी पापड घालण्यासाठी पांढरा शुभ्र असा प्लास्टिकचा कागद मी अंथरून घेतलेला आहे. याच्यावरती आता आपण पापड घालून घ्यायचे आहेत. पाच मिनिटं झालेले आहेत, झाकण काढून बघूया. तर पाच मिनिटं झाल्यानंतर परत एकदा हा चीक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर बघू शकता आपला चीक शिजत आलेला आहे. आणखी आपल्याला पंधरा मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. परत याच्यावरती झाकण झाकून घेऊया आणि पंधरा मिनिटं हा चीक शिजवून घ्यायचा. वीस मिनिटं झालेले आहेत, झाकण काढून बघूया चीक शिजलाय का ते. तर बघू शकता इथे आपला चीक व्यवस्थित शिजलेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा. चीक परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचा. तर चीक शिजलाय कसा ओळखायचा तेही मी दाखवणार आहे. तर बघू शकता हा चीक असा ओतायचा. चीक ओतल्यानंतर याचे टोक असे बाहेर निघतात. तर चिकाचे टोक बाहेर निघाले की समजायचा आपला चीक असा व्यवस्थित असा शिजलेला आहे. तर तुम्ही परत एकदा बघू शकता चीक ओतल्यानंतर याचे टोक असे बाहेर निघतात म्हणजे आपला चीक व्यवस्थित असा शिजलेला आहे. चीक शिजल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि याच्यामध्ये आता आपण तीळ आणि खसखस टाकून घ्यायची आहे. तर इथे मी तीन चमचे इतके तीळ घेतलेले आहेत, ते टाकून घेऊया. एक चमचा खसखस, हे दोन्ही मिक्स करून घ्यायचं. चीक शिजल्यानंतरच टाकायचं, जेणेकरून पापडाचा कलर पांढरा शुभ्र टिकून राहतो. हा चीक शिजलेला पापड घालण्यासाठी एखाद्या छोट्या भांड्यामध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये याच्यातला चीक थोडा थोडा लागेल तसा काढून घ्यायचा आणि पापड घालून घ्यायचे आणि राहिलेला चीक असाच गॅसवरती पातेल्यामध्ये झाकून ठेवायचा, कारण तोही चीक आपला गरम असाच राहतो आणि पापड आपले छान घातले जातात. तर आता आपण याच्यातला चीक थोडासा एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर बघू शकता इथे मी पातेल्यामध्ये पापड घालण्यासाठी चीक काढून घेतलेला आहे. आता आपण पापड घालून घेऊया. तर तुम्हाला जेवढे छोटे मोठे पाहिजेत त्यानुसार तुम्ही पापड घालून घेऊ शकता. तर इथे मी मिडियम आकारमध्ये पापड घालणार आहे. तर पापड घालताना थोडेसे जाडसर असे घालायचे, कारण ते वाळल्यानंतर बारीक होतात आणि पातळ असे तयार होतात, त्याच्यामुळे घालताना जाडसर असे घालून वाळवायचे. तर आता आपण पापड घालून घेणार आहोत. तर बघू शकता इतपत या जाडीने मी पापड घातलेले आहेत. असेच घालून घेऊया सर्व पापड.
येथे आपले पापड घालून झालेले आहेत. घातलेले हे पापड उन्हामध्ये दिवसभर सुकवून घ्यायचे. येथे बघू शकता दिवसभर उन्हामध्ये एका बाजूने पापड सुकलेले आहेत. आता दुसरी बाजू उलटून घ्यायची.
सर्व पापड आता आपण उलटून घेणार आहोत. तर प्लास्टिकच्या कागदावरती घातल्यामुळे पूर्ण गोल असे निघतात आणि दिसायला एकदम काचेसारखे पारदर्शक झालेले आहेत. आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित दोन ते तीन दिवस उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन दिवस झालेले आहेत. कडकडीत उन्हामध्ये मी पापड सुकवून घेतलेले आहेत. तर अर्धा किलो तांदळाचे टोपलीभर इतके आपले पापड तयार झालेले आहेत. तर याच्यातला मी तुम्हाला एक पापडही दाखवणार आहे. तर बघू शकता पापडाच्या बाहेरच्या बाजूची बोटेही दिसतात, म्हणजे इतका आपला पापड पारदर्शक हा तयार झालेला आहे. अगदी पातळ, दिसायला अप्रतिम, कुठेही न तुटता इतका गोल हा पापड परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की पूर्ण बघा. याच्यातले काही पापड मी तुम्हाला तळूनही दाखवणार आहे. तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये आता आपण पापड तळून घेऊया. तळलेला पापड रिकाम्या बाउलमध्ये काढून घ्यायचा. याच प्रकारे आता आपण पापड तळून घेऊया. बघू शकता इथे वाळलेले तांदळाचे पापड मी तळून घेतलेले आहेत. तर अप्रतिम असे सुंदर असे झालेले आहेत, चौपट फुललेले आहेत, पातळ अगदी कुरकुरीत असे हे पापड बनलेले आहेत. तर मी तुम्हाला सुकवलेलाही हा पापड दाखवणार आहे. तर बघू शकता या पापडाच्या तुलनेत हा पापड चौपट असा फुललेला आहे. मी आता तुम्हाला याच्यातला एक पापड कुस्करून दाखवणार आहे. तांदळाचे पापड ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.